नमस्कार मंडळी, दूरदर्शनच्या या विशेष कार्यक्रमात मी अमेय बोरकर तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, दूरदर्शनच्या वतीने नेहमीच नवनवीन आणि दर्जेदार कार्यक्रम आपल्या प्रेक्षकांच्या भेटीला आणले जात असतात. दर्जेदार मनोरंजनाची ही मालिका गेली 65 वर्ष अव्याहतपणे सुरू आहे. अर्थात त्यात कालानुरूप काही बदल झालेले आहेत. काळानुसार प्रेक्षकांची बदलती आवड निवड लक्षात घेऊन मनोरंजन हे केवळ मनोरंजन न राहता त्यातून सामाजिक प्रबोधन कसं घडत राहील याचा विचार नेहमीच दूरदर्शनने केलाय. अगदी मोबाईलच्या क्लिकसरशी झपाट्याने बदलत जाणाऱ्या वेगवान शहरांपासून ते एखाद्या दुर्गम भागात वसलेल्या लहानशा खेड्यापर्यंत सर्वच प्रेक्षकांची नाळ आजही दूरदर्शनशी जोडलेली आहे. आणि आपल्या याच परंपरेला अनुसरून दूरदर्शन आपल्या प्रेक्षकांसाठी घेऊन आलंय नव्या कोऱ्या कार्यक्रमांचा एक नजराणा. या नजराण्यात एक नाही, दोन नाही, तर तब्बल 4 नवीन कार्यक्रम तुमच्या भेटीला येणार आहेत. या नव्या कार्यक्रमांची ओळख करून देण्यासाठी 2 ऑगस्ट रोजी एक पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेत या मालिकांमधील विविध कलाकार, तंत्रज्ञ तसेच दूरदर्शनचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. दूरदर्शनचे कार्यक्रम प्रमुख श्री संदीप सूद यांनी या निमित्ताने पत्रकारांशी संवाद साधला. चला ऐकूया ते काय म्हणतायत.
हमारे सभी साथी पत्रकार, प्रोग्राम से जुड़े हुए कलाकार, डायरेक्टर, सबसे पहले तो आपका बहुत बहुत धन्यवाद कि आप अपने कीमती समय निकाल के यहाँ पे आए और मैं आपका पूरे दूरदर्शन के बिहाफ पे आप सबका यहाँ स्वागत करता हूँ। दूरदर्शन जो चैनल है वो दूसरे सब चैनल से भिन्न है। बहुत बार मैं कभी यहाँ वहाँ जाता हूँ तो लोग मुझसे पूछते हैं, अभी दूरदर्शन कैसा चल रहा है as compare to other private channels. So I always say कि Doordarshan is not in competition with any other private channel. We have been working on this four programs for the last, say, about 4-5 months. You know, the initiation, the concept started in the month of January, but we hit the floor in the month of उसमें सबसे पहले तो एक Serial है जो हम आज इंट्रोड्यूस करवा रहे हैं, वो है आमची अनन्या. I will not say anything about as to what the serial contains and what is the theme, synopsis, concept, etc. Because very soon you will see the promo and the title song of that program. The second is Vachu Anande. So I started a program Vachu Anande, जिसमें जो दिग्गज राइटर्स हैं महाराष्ट्र के, PL Deshpande, Narayan Surve और भी विजय तेंदुलकर, उनकी जितनी भी रचनाएं हैं, गद्य है या पद्य हैं, वो जो सेलिब्रिटी आर्टिस्ट्स हैं फिल्म इंडस्ट्री के, they will recite poems and prose and short stories. उसका भी आप प्रोमो देखेंगे. I will not say anything more about that program. And the third program is Aamche He Aamchi Hi. A celebrity person will come with his or her spouse. How the spouse, celebrity and spouse, they complement each other, push each other, encourage each other, and their personal life, their journey life, that will be portrayed in this series, Aamche He Aamchi Hi. We contribute lot of programs for our national channel, चाहे वो DD national हो, DD Bharti हो, DD India हो. सो उसी दिशा में हमने एक नए हिंदी Serial की शुरुआत की थी मार्च में, उसका नाम है हम तो मिडिल क्लास हैं जी. It has the highest rating among all the other.
मंडळी, दूरदर्शनच्या या नव्या कोऱ्या कार्यक्रमांच्या मालिकेतील पहिला कार्यक्रम आहे आमची अनन्या. एका हसऱ्या खेळकर मुलीच्या आणि तिच्या तितक्याच तऱ्हेवाईक पण प्रेमळ कुटुंबियांच्या भोवती फिरणारी ही कथा आहे. एका मराठमोळ्या कुटुंबामध्ये कुटुंबियांच्या तऱ्हेवाईक स्वभावामुळे काय धमाल उडते ते आपल्याला या कार्यक्रमातून पाहायला मिळणार आहे. आमची अनन्या.
हा आमच्या मालकांचा बंगला आहे. मी या घराचा विश्वासू नोकर आहे. मी घराचा नोकर आहे. अरे पण या घराचा मालिक कोण आहे? सगळ्या फॅमिलीचा ओळख झालेला आहे. बघितलं कशी चित्र विचित्र माणसे आहेत. आता या फॅमिलीमध्ये काय काय ड्रामे घडणार आहेत मलाच नाही माहीत आहे. तुम्हीच बघा. आमची अनन्या.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी ही सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी, आवडे ही आमची अनन्या, अनन्या, ही आमची अनन्या, अनन्या, ही आमची अनन्या, अनन्या, ही आमची अनन्या.
प्रेक्षक हो, 9 ऑगस्टपासून दर शुक्रवार, शनिवार आणि रविवारी सायंकाळी 7:30 वाजता आमची अनन्या तुमच्या भेटीला येणार आहे. दूरदर्शन मुंबईच्या वतीने या मालिकेची निर्मिती केली आहे श्री निरंजन पाठक यांनी आणि यात आपल्या लाडक्या अनन्याची भूमिका साकारते आहे नवोदित अभिनेत्री पृथ्वी काळे. तिला साथ लाभली आहे नंदू गाडगीळ, इरावती लागू, संजीवनी भिसे अशा दिग्गज कलाकारांची. या मालिकेचं लेखन केलंय श्री अश्विनी गड्डू, हरेश पटेल आणि राजेश कोळंबकर यांनी. या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने या मालिकेतील तंत्रज्ञ, कलाकार या सर्वांनी आपल्याशी संवाद साधलाय. चला ऐकूया ते काय म्हणाले.
आमची अनन्या जो कॉन्सेप्ट है वो बेसिकली एक we were planning to do something really different कि जो बाकी चैनल्स में हो रहा है वही ड्रामा ये वो सब, तो हमने सोचा कि कुछ थोड़ा सा हम अलग करें, हटके करें, जो एक हमारी जो ऑडियंस है, that is a audience, हमारी एक डिफरेंट ऑडियंस थी सह्याद्री की, तो उसको केटर करने के लिए we thought and being a national broadcaster, तो हमारी कुछ गाइडलाइंस थी which we are following. So उसमें what we thought that कि we came out with a concept कि जहाँ पर हम एक घर की कहानी, एक लड़की की कहानी, एक आम कहानी, एक आम ज़िंदगी, आम मसले जो हमारे घर में होते हैं, उनको लेके हम एक कुछ खट्टी कुछ मीठी घटनाओं को लेके हम आगे बढ़े.
रोजच्या जीवनातली कौटुंबिक गोष्टी आहेत छोट्या, खूप लांबलचक चाललेली स्टोरी रटाळ आणि असं काही नाही आहे आमच्याकडे. एक किंवा दोन एपिसोडमध्ये गोष्टी घडतात, जास्तीत जास्त तीन. एखादा प्रसंग घडतो त्या कुटुंबातला, जो कुटुंबाला गमतीशीररित्या आम्ही तो सॉल्व्ह करतो. ह्या आमचा मुख्य कन्सेप्ट आहे.
मी या Serial मध्ये आजीचा रोल करते. ही आजी दोन्ही पिढ्यांना एकत्र ठेवणारी, त्यांच्याबरोबर मिळून मिसळून राहणारी अशी ही आजी आहे. गमतीशीर आजी आहे. तिला व्हिडिओचं किंवा तिला आपण मोबाईलचं पण तिला तेवढंच वेड आहे. ती नातवाकडनं तेही शिकायचा प्रयत्न करते. ती सुनेला सांगते की मी आता सगळं माझं हे केलंय, तू तू कर, तुला काय हवं ते. इतकं मजेशीर अशी ती आजी आहे.
खरं तर ही माझी ॲज अ लीड पहिलीच Serial आहे. तर मी ऑडिशन दिलं, त्याच्यात सिलेक्शन झालं आणि जेव्हा मला कळालं की मी अनन्याचा रोल करणार आहे, तर मला खूप दडपण आलं. म्हणजे अख्ख्या Serial ची जबाबदारी आपल्यावर आहे आणि <laughs> Serial चं नावच आमची अनन्या आहे. तर मला खूप टेन्शन आलं होतं की कसं होईल, सेटवर गेल्यावर काय होईल, आपल्या वाट्याला खूप सीन्स येतील.
पण आधी आमचं 3 दिवस वर्कशॉप झालं आणि शूटच्या 2च दिवसात मला कळालं की दडपण घेण्यासारखं काहीच नाही आहे. ही मालिका एपिसोडिक आहे, त्याच्यामुळे यामध्ये प्रत्येक सोशल विषय हाताळला आहे आणि जे विषय आहेत ते काही 2 एपिसोड्स 3 एपिसोड्समध्ये संपत आहेत. तर एपिसोडच्या शेवटी आपण प्रत्येक वेळी एक सोशल मेसेज दिला आहे आणि अनन्या जी आहे ती प्रॉब्लेम सॉल्व्हर आहे, प्रत्येकाचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करते आणि सगळ्यांना धरून चालते, तर ती शेवटी सगळ्याचं सोल्युशन काढते आणि एक सोशल मेसेज देते, असं या मालिकेतून दाखवायचं आहे.
तो आज का एक मॉडर्न ज़माना है जहाँ पे बहुत सारे लोग अवेयर होंगे कि एक राइटर्स रूम की एक कल्पना है। तो ऐसा नहीं कि मैंने कुछ सोच लिया या अश्विनी ने कुछ सोच लिया कि अश्विनी ने पहले कॉन्सेप्ट आया तो हमने डिस्कस किया, हमने पहले कुछ और भी कॉन्सेप्ट पाठक जी को बताया थे तो पाठक जी ने आउटराइटली रिजेक्ट कर लिया, बोले नहीं नहीं ये नहीं चलेगा। सूद साहब ने भी बोला नहीं नहीं ये चलेगा। तो एक कॉन्सेप्ट ऐसा लेकर आए कि जिसमें मनोरंजन के साथ साथ हम कुछ वैल्यूज़ बताएं, फैमिली के बारे में बताएं, कुटुंब के बारे में बताएं, कल्चर के बारे में बताएं, मराठी कल्चर के बारे में बताएं, महाराष्ट्र के बारे में बताएं कि कैसे उस घर में लोग एक साथ मिलकर रहते हैं, कैसे उस घर में पूजा होती है। हमने कुछ कुछ तो ऐसे सब्जेक्ट उठाए जो प्राइवेट चैनल कभी कोशिश भी नहीं कर सकते कि हम उन सब्जेक्टों के बारे में बात करें।
याचं शूटिंग मढला झालेलं आहे. मढला बीबी हाऊस नावाचं एक लोकेशन आहे, त्या मढच्या तिथे झालेलं आहे. आणि हे मढचं बीबी लोकेशन एक मोठा बंगला आहे. याच्यामध्ये सांगायची गोष्ट म्हणजे की हम तो मिडल क्लास है जी आणि अनन्या हे दोन्ही लोकेशन एकच आहे मढचं. Am I right, Anuj Kapoor?
Absolutely sir.
तर ह्या दोन्ही Serial मध्ये लोकेशन एकच आहे, पण कोणीच ओळखू शकणार नाही की हे लोकेशन एकच आहे. इतकी सुंदर कल्पकता दोन्ही डायरेक्टरनी याच्यामध्ये वापरलेली आहे. आणि या दोन सिरियल्सचं प्लॅनिंग करताना आम्ही 15 दिवस अनन्याचं शेड्यूल ठेवतो आणि 15 दिवस हिंदी हम तो मिडल क्लास है जिचं शेड्यूल ठेवतो.
या कार्यक्रमाबरोबर आणखी एक कार्यक्रम दूरदर्शन मुंबईच्या वतीने प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. या कार्यक्रमाचं नाव आहे आमचे हे आमची ही. प्रेक्षक हो, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते, तसंच प्रत्येक यशस्वी स्त्रीच्या मागे एक पुरुष असतो. हो, मला एवढंच म्हणायचं आहे की आपल्या आयुष्यात यशामध्ये आणि कठीण काळात सुद्धा आपल्या जोडीदाराचा फार मोलाचा वाटा असतो. आपल्या समाजातील कला, क्रीडा, उद्योग अशा विविध क्षेत्रात भरीव कामगिरी करणाऱ्या मान्यवरांच्या तोंडून त्यांच्या आयुष्यातील जोडीदाराचा वाटा काय आहे हे आपल्याला ऐकण्याची संधी मिळणार आहे. अर्थातच आमचे हे आमची ही या कार्यक्रमाच्या माध्यमातून.
अहो.
काय ग? अग
काय हो?
महान जीवनाचे हे शिलेदार,
नाही बरं लहान याची जोडीदार. अहो
काय ग अग
काय हो,
कार्यप्रतिष्ठा कीर्ती दृष्टा,
मेहनत यांची अति हो श्रेष्ठा.
गाठ जन्माची
ऋणानुबंधाची गृह गृहस्थीची.
गृह गृहस्थीची. जोडी बघा ही खुलून दिसे, जोडी बघा ही खुलून दिसे.
हो आमचे हे,
आमची
आमचे हे, आमचे हे, आमचे हे.
आमची आमची ही.
येत्या 14 ऑगस्टपासून दर बुधवारी रात्री 8:30 वाजता आमचे हे आणि आमची ही हा कार्यक्रम तुमच्या भेटीला येणार आहे. या कार्यक्रमाची निर्मिती दूरदर्शन मुंबईच्या वतीने केली आहे श्री निरंजन पाठक यांनी.
आमचे हे आमची ही ही Serial चं टायटलच असं आहे की नवरा आणि बायको. आता नामवंत सगळे जे सगळ्या फील्डमधले, स्पोर्ट्स झालं, कल्चर झालं, इंडस्ट्री झालं, डॉक्टर झालं, एव्हरी प्रोफेशनमध्ये प्रत्येक माणूस हा जो आहे तो आपल्या बायकोशिवाय ही स्पर्धा पुढे ढकलू शकत नाही. आणि प्रत्येक ठिकाणी बायको कुठे नामवंत आहे तर कुठे पुरुष नाही आहे. एखादा समजा व्यक्ती मोठ्या पदावरती आहे तर त्याची बायको ही घरी हाऊसवाईफ आहे, तर हाऊसवाईफ देखील आमची सेलिब्रिटी आहे.
तर या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणार आहेत स्मिता गवाणकर. स्मिता गवाणकर यांनी या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने आपल्या सर्वांशी संवाद साधला. चला ऐकूया.
आमचे हे आणि आमची ही असं म्हणताना प्रेमाची गोष्ट हा मध्ये बेस आहे. आपण सगळेच जाणतो की डिवोर्सचं प्रमाण इतकं मोठं वाढलेलं आहे की पहिल्यांदा लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये आम्ही 7 वर्ष राहिलो, पण 6 महिने लग्नाला झाले आणि डिवोर्स झाला, किंवा लिव्ह इनमध्येच राहतोय, आम्हाला लग्नच करायचं नाही आहे, लग्न संस्था राहणार की नाही, असे अनेक प्रश्न उभे असताना हा कार्यक्रम घेण्यापाठीमागचा उद्देश असा आहे की काहींच्या म्हणजे जे प्रथितयश जे कलाकार आहेत किंवा वेगवेगळ्या क्षेत्रातली जी मंडळी आहेत त्यांच्या काहींच्या लग्नाला 50 वर्ष झालेली आहेत, 40 वर्ष झालेली आहेत, 25 वर्ष झालेली आहेत. प्रत्येकाचं म्हणणं असं आहे की आम्हाला वेळ देत नाहीत किंवा बऱ्याच त्यांच्यामध्ये पण खटपटी लटपटी आहेत, पण तरीही प्रेमाच्या बेस जर महत्त्वाचा असेल तर ती दोघंही व्यवस्थित संसार करू शकतात, हे नव्या पिढीला दाखवण्याचा हा एक सुंदर प्रयत्न संदीप सरांनी आता केलेला आहे.
प्रेक्षक हो, 2 कार्यक्रमांची माहिती तर मिळाली, आणखी 2 कार्यक्रम कोणते असणार आहेत? उत्सुकता वाढते ना? वाढू दे, थोडी अजून वाढू दे. तुम्हाला मी सगळी माहिती देणार आहे, पण या छोट्याशा विश्रांतीनंतर.
प्रेक्षक हो, आमची अनन्या आणि आमचे हे आमची ही या दोन कार्यक्रमांबद्दल तर माहिती तुम्हाला मिळाली. आता मी या नजराण्यातील तिसऱ्या कार्यक्रमाबद्दल माहिती देणार आहे. प्रेक्षक हो, मराठीतलं समृद्ध साहित्य म्हणजे आपल्या महाराष्ट्राचा मानबिंदू. शतकानुशतकं अनेक लेखक, कवी, नाटककार यांनी आपल्या सिद्धहस्त लेखणीतून या साहित्य परंपरेला समृद्ध केलंय. पण आजकालच्या तंत्रज्ञानाच्या भडीमारामध्ये येणारी नवीन पिढी या साहित्यापासून दूर जाते की काय अशी भीती आपल्या मनात येऊ लागली, हो ना? पण या भीतीवर सुद्धा उपाय घेऊन आले दूरदर्शन आपल्या वाचू आनंदे या कार्यक्रमाच्या माध्यमातून.
उत्तरा मोनेनी जेव्हा वाचू आनंदेची संकल्पना मला सांगितली तेव्हा मी हरखून गेले होते. उत्तरा माझी मैत्रीण आहे आणि उत्तरा संपूर्ण वर्षभर वेगवेगळे कार्यक्रम करत असते, त्याचं संयोजन करते, संहिता लेखन करते, संकलन करते. या सगळ्यात तिचा आग्रह असतो की मराठी कलाकारांनी जास्तीत जास्त पद्धतीनं सहभागी व्हावं आणि त्यांनी चांगलं मराठी बोलावं. आम्ही सगळेजण तालमी करतो आमच्या कार्यक्रमांच्या. या वाचू आनंदेसाठी सुद्धा आम्ही जेव्हा उत्तराने निवडलेल्या लेखकांची नावं ऐकली, कवींची नावं ऐकली, तेव्हा मनाला फार आनंद झाला. त्यानंतर तिने संकलन केलेले तुकडे दाखवले, कारण आमची कितीही इच्छा असली तरी आम्ही अख्खेच्या अख्खे कादंबरी आणि कथांच्या अभिवाचनाचे कार्यक्रम नाही करू शकणार. त्यातले मोजके तुकडेच तुमच्यासाठी भेटीसाठी आणले पाहिजेत. ते निवडल्यानंतर आम्ही त्यावर जेव्हा बोललो, ती आमची चर्चासुद्धा आम्हाला समृद्ध करणारी होती. त्यामुळे आम्हाला खूप आनंद होतोय की वाचू आनंदेसारखा एक अभिनव आणि रसपूर्ण कार्यक्रम तुम्हा सगळ्यांच्या भेटीला आम्ही घेऊन येतोय. लवकरच भेटूया सह्याद्रीवर वाचू आनंदेच्या निमित्तानं.
उत्तरा मोने यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या कार्यक्रमाची निर्मिती दूरदर्शन मुंबईच्या वतीनं केली आहे श्री निरंजन पाठक यांनी. या कार्यक्रमात वपू काळे, दमा मिरासदार, शन्ना नवरे, नारायण सुर्वे अशा दिग्गज लेखकांचं साहित्य वाचलं जाणार आहे आणि हे साहित्य आपल्यासमोर सादर करणार आहेत सोनाली कुलकर्णी, तुषार दळवी, अतुल परचुरे यांच्यासारखे प्रथितयश कलाकार. वाचू आनंदे या कार्यक्रमाचा आनंद आपल्याला घेता येणार आहे 12 ऑगस्टपासून दर सोमवार आणि मंगळवारी रात्री 8:30 वाजता. या कार्यक्रमाची संकल्पना ज्यांची आहे त्या उत्तरा मोने यांनी पत्रकार परिषदेत सर्वांशी संवाद साधला. चला ऐकूया.
महाराष्ट्राला खरंच खूप मोठी परंपरा लाभलेली आहे आणि आपलं साहित्य इतकं मोठं आहे की त्या साहित्याचा विचार करता सर्वतोपरी सगळ्यांच्या घरी पुस्तकं असतात, पण पुन्हा एकदा पुस्तकांमध्ये आपण डोकावलं पाहिजे हा विचार करून खरं तर ही संकल्पना पुढे आली. आणि दूरदर्शनसारख्या माध्यमात हे होऊ शकतं हे फक्त संदीप सूद यांनी मान्य केल्यामुळे हे शक्य झालं. इतर कोणत्याही वाहिन्या या गोष्टीला मला वाटत नाही की त्याला इतक्या छान पद्धतीने प्रतिसाद देतील. आपण पु ल देशपांडे यांच्यापासून या मालिकेची सुरुवात करतोय. पु ल देशपांडे आहेत, त्यानंतर विजय तेंडुलकर आहेत, सानियासारखी एक उत्तम कथालेखिका आहे आणि त्यानंतर वपू काळे जे आपले सगळ्यांचे अगदी घराघरातले आहेत असे आहेत. याचे निर्माते जे आहेत आझम मणियार इथे आहेत. जसं आता सोनालीने सुद्धा उल्लेख केला, आझम आप खडे रहिए तो सबको पता चलेगा. हे निर्माते आहेत आपले आणि अनेक कलावंतांनी यासाठी अगदी मनापासून होकार दिलाय आणि सगळे कलावंत पुस्तकांसह आपल्या भेटीला येणार आहेत.
प्रेक्षक हो, या तीन मराठमोळ्या कार्यक्रमांच्या सोबतच दूरदर्शन मुंबईने निर्मिती केली आहे एका हिंदी मालिकेची आणि या हिंदी मालिकेचं नाव आहे हम तो मिडल क्लास है जी. एका बँकेत काम करणारे मध्यमवर्गीय राम शर्मा, त्यांचं प्रमोशन होतं आणि ते झाशीहून थेट येतात मुंबईत. नवीन शहर, नवीन भाषा, या सगळ्याशी राम शर्मा आणि त्यांचे कुटुंबीय जुळवून घेऊ शकतील? त्यांचा सदैव आशावादी स्वभाव मुंबईतल्या वेगवान आयुष्यात टिकून राहील का? पाहायला मजा येणार आहे. हम तो मिडल क्लास है जी.
बड़े बड़े कोई शौक नहीं है, सीधी सादी पसंद है जी. क्या पसंद है?
जीवन में सब कुछ न मिले तो थोड़ी बहुत भी पसंद है जी.
थोड़ी भी बहुत है.
पैसा कम पर प्यार बहुत है, रिश्ते अपने खास है जी.
ये कौन है ये सब?
हम तो मिडिल क्लास है जी, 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 हम तो मिडिल क्लास है जी.
ये है शर्मा परिवार, जिनका आज ही झांसी से मुंबई ट्रांसफर हुआ है.
कितना अच्छा लग रहा है ना मुंबई आके.
नमस्कार शर्मा परिवार, आप लोगों को 2 नंबर का फ्लैट अलॉट हुआ है. आ देखो तुम्हारा घर.
ये घर का स्टोर रूम है.
ये तो पूरा घर है.
अपने घर वालों को कैसे बताऊं हमको इस छोटे से घर पे रहना है.
प्रेक्षक हो, हम तो मिडल क्लास हैं जी ही मालिका 1 जुलैपासून DD national या चॅनलवर प्रेक्षकांच्या भेटीला आलेली आहे. दर सोमवार ते गुरुवार रात्री 8 वाजता याचे भाग प्रसारित होतील. या मालिकेची निर्मिती दूरदर्शन मुंबईच्या वतीने केली आहे श्री निरंजन पाठक आणि श्री अमित कुमार यांनी आणि या मालिकेचं दिग्दर्शन केलंय अनुज कपूर यांनी. या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने या मालिकेतील सर्व कलाकार आणि दिग्दर्शक अनुज कपूर तिथे उपस्थित होते आणि त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. चला ऐकूया.
बजट टाइट है फिर भी बहुत कुछ राइट है, यही हर मिडिल क्लास घर में होता है। टाइट बजट में भी खुशियां ढूंढ लेते हैं. और फिर वो कहता है कि पैसा कम पर प्यार बहुत है, रिश्ते अपने खास हैं जी। हम लोगों ने देखा है कि as people go to the rich class तो शायद रिश्ते थोड़े फीके पड़ने लग जाते हैं, मेटलिस्टिक चीज़ें टेक ओवर कर लेती हैं। लेकिन मिडिल क्लास की बड़ी ख़ास बात है कि आपस में परस्पर प्रेम बहुत अच्छा है। फिर एक और लाइन है इसकी कि हंस खेल कर हर समस्या सुलझाते ये हम कहते हैं, क्योंकि इकोनॉमिक डेफिशिएंसी तो होती है मिडिल क्लास की, लेकिन वो हंस खेल करके भी किस तरह से उस क्राइसिस के थ्रू जा करके और बड़े खूबसूरत तरीके से प्रॉब्लम सॉल्व करके और फिर सेलिब्रेट करते हैं। ये आपकी समस्याएं हम समझते हैं, ये समस्याएं हम दिखा रहे हैं, लेकिन ये देखिए ये परिवार इन समस्याओं से कैसे हंस खेल करके निकल जाता है। तो ये एटीट्यूड आप भी अपनाइए। ये चीज़ जो है मुझे लगता है दर्शकों को ना सिर्फ मनोरंजन देगी बट एक ज़िंदगी जीने का नज़रिया भी देगी, जो कि दूरदर्शन का, जैसे संदीप सर ने शुरू में कहा, एक अटेम्प्ट है social messaging and social change.
और हम तो मिडिल क्लास है जी शो में मैं सरला का कैरेक्टर प्ले कर रही हूँ, जो दादी है। यहाँ पे भी हम तीन पीढ़ियाँ एक ही छत के नीचे रह रहे हैं और बहुत ही अच्छे से एक यूनाइटेड फैमिली है। यहाँ पे कोई झगड़े नहीं है, कोई पॉलिटिक्स नहीं है, ना हमारे सेट पे है और ना ही हमारे शो में है। तो हम एक परिवार की तरह यहाँ पे शूट करते हैं। एंड thank you हमारे डायरेक्टर सर जो है, उन्होंने हमें भी, हम वहाँ पे मीन्स एक्टर्स को ऐसे नहीं कि आपको यही करना पड़ेगा, ऐसे ही करना पड़ेगा, हमें भी इतनी लिबर्टी दी गई है कि हम उस कैरेक्टर को जीते हैं।
आज के तारीख में अपने आप को खुशकिस्मत समझता हूँ कि मुझे इस शो में काम करने का मौका मिला। आज के तारीख में संयुक्त कुटुंब बहुत कम रह गए हैं।
हर जगह पे संयुक्त कुटुंब मतलब कुटुंब देखने जाओगे तो नहीं, मेरे मम्मी पापा तो अलग रहते हैं, शादी के बाद हम अलग रहने वाले हैं, हम ये करने वाले हैं, हम वो करने वाले हैं। तो संयुक्त कुटुंब कहीं नहीं है। जैसे इस शो में भी हम लोग सब एक ही फैमिली है, एक साथ रहते हैं और एक साथ रहते हैं, चाहे जो भी बड़ी प्रॉब्लम आ जाए ना, उसे अगर हंस के सॉल्व करेंगे ना, फैमिली अगर एक होगा ना, तो बड़ी प्रॉब्लम भी आपको छोटी नजर आएगी।
और मैं इसमें सुनीता का कैरेक्टर प्ले कर रही हूँ। एक बहुत प्यारी सी बहू, जैसा कि हम सब चाहते हैं अपने घरों में, और हम कोशिश भी करते हैं पर हो नहीं पाता है। तो हम चाहते हैं कि ये हमारा शो लोग देखें और ऐसा हो, जो हो नहीं पाता है लेकिन ऐसा हो।
इसमें मैं राम की भूमिका कर रहा हूँ। जैसे कि आप सबको पता ही है कि राम का नाम हमारे भारत में एक लाता है कि एक फैमिली वैल्यू, कि पापा के कहने पे अयोध्या छोड़ दिया, तो एक राम का नाम एक वैल्यूएबल नाम है। तो उसका कैरेक्टर करने के लिए मुझे तो ऐसा लगा था कि मैं कर पाऊँगा, नहीं कर पाऊँगा, कैसा होगा, लेकिन अनुज सर ने मुझे इतना कंफर्टेबल किया राम का कैरेक्टर करने के लिए। और फिर जब ये आया कि हम मिडिल क्लास है जी, और सर ने जब ये स्क्रिप्ट सुनाई तो ये तो लगा कि ये तो हमारी तो कहानी है ये सब जो। और सर ने इनके जो सॉल्यूशन लाए हैं, जो एक कॉमेडी वे में सॉल्यूशन लाए हैं, जो मतलब हर एक मिडिल क्लास के घर पे कोई ना कोई प्रॉब्लम होती रहती है, हर दिन होती है, हर दिन होती है, और हम सीरियस वे में लेते हैं कि कैसे करेंगे इसका सॉल्यूशन। और हमारा ये शो है जो ये बताता है कि हर प्रॉब्लम का सॉल्यूशन बहुत ही मज़ेदार तरीके से हो सकता है अगर फैमिली साथ हो तो। अगर फैमिली साथ हो तो हर सॉल्यूशन बहुत ही छोटा, हर प्रॉब्लम बहुत ही छोटा लगता है।
तर प्रेक्षक हो, आता वेळ झाली आहे निरोप घेण्याची, पण मनोरंजनाची ही मालिका मात्र दूरदर्शनवर अशीच अखंड चालू राहणार आहे. इथे मनोरंजन आणि प्रबोधन एकाच वेळी होत राहील. तर या मनोरंजनाच्या नव्या नजराण्याचा आनंद सहकुटुंब सहपरिवार घ्या एवढीच विनंती करून मी अमेय बोरकर तुम्हा सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.